badlapur अत्याचार प्रकरणात विश्वस्तांकडून मुख्याध्यापक आणि सेविकांवर खापर फोडण्यात आलंय. सेविका आणि मुख्याध्यापकाचा हलगर्जीपणा याला जबाबदार असल्याची कबुली विश्वस्तांकडून देण्यात आली आहे. मुलींना वॉशरूमला नेण्याच्या जबाबदारीत सेविकांकडून हलगर्जीपणा केल्याचा दावा विश्वस्तांनी केलाय. सीसीटीव्ही बंद असल्याचं घटनेनंतर उघड झालंय, त्यामुळे हा मुख्याध्यापकांचा निष्काळजीपणा असल्याचंही विश्वस्त म्हणतायत. पालकांसोबत जाऊनही पोलिसांनी तक्रार दाखल केली नाही असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच आरोपीला फाशीची शिक्षा व्हायला हवी आणि संस्था पालकांसोबत असल्याची भूमिका देखील विश्वस्तांकडून स्पष्ट करण्यात आली आहे.
CCTV ही आपण AMC दिलेली होती, त्या AMC मधनं ते आपण काम करत असतो. तर त्या AMC वाल्याला आम्ही लगेच बोलून घेतलं की बाबा CCTV, आणि पालकांच्याकडनं जेव्हा आलं की आम्हाला CCTV बघायचे आहेत, तेव्हा आम्ही लगेच त्यांना बघायला त्यांना आपण परवानगी दिली आणि ते बघण्याकरता आम्ही तिथे गेलो तेव्हा आमच्या निदर्शनास आलं की CCTV आपले बंद आहेत म्हणून. पण ही आता मुख्याध्यापकांची ही मुख्य जबाबदारी असते की CCTV आपली रोजची चालू आहेत का नाही त्याच्यावर नजर टाकणं हे मुख्याध्यापकांचं काम असतं. तर त्यांनी त्याच्यावरती थोडासा हलगर्जीपणा झाला. आम्ही स्वतः संस्थेकडनं आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत, तर आमचा गुन्ह्याची नोंद तुम्ही ते घेऊन घ्यावी. पण ते म्हणले की आता सध्या नको, कारण ते पालक गुन्हाची हे द्यायला तयार आहेत म्हणून. तर म्हणून आम्ही ते त्यावेळेस त्यांना आम्हाला तिथनं त्यांनी निरीक्षकांनी आम्हाला ते परत पाठवलं आणि त्यांनी हे आमच्याकडनं त्यावेळेस तक्रार लिहून घेतली नाही आमच्याकडनं. स्वीपरला कठोरात कठोर शिक्षा, म्हणजे आमचं तर म्हणणं आहे की फाशीची शिक्षा त्याला व्हायला पाहिजे, या भूमिकेमध्ये आम्ही सगळे आहोत. आणि त्याच्या मागे त्या मुलींच्या पालकांच्या मागे आम्ही संस्था पूर्णपणे उभी आहोत. जशा ह्या त्यांच्या मुली तशा ह्या आमच्या संस्थेच्या पण त्या मुली आहेत, आमच्या सगळ्या विश्वस्त मंडळाच्या ह्या मुली आहेत. त्यामुळे आमच्या मनामध्ये हे एकच आहे की कुठल्याही प्रकारे त्याला कुठेही कोणीही पाठीशी न घालता किंवा काही करता याला फाशीच शिक्षा झाली पाहिजे, ह्या मतावरती आम्ही ठाम आहोत. आणि पालकांच्या मागे आम्ही कायम संस्था ही त्यांच्या मागे उभी आहे.